ओ दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. हो दिव्य सोहळा पाहुनी डोळा, देह हा माऊली माऊली झाला, रंगी रंगला जीव दंगला, भुवरी आनंदी आनंद झाला. माऊली मुखी भेट पंढरी, जीव चरणाशी अर्पण केला. देह विठ्ठल, देह विठ्ठल, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह हनाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला, नाम घोषात देह हनाला, देह विठ्ठल विठ्ठल झाला.
आज आषाढी एकादशीच्या पवित्र पर्वावर Navi Mumbai नेरूळ कुकशेत गाव येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात आयोजित आषाढी एकादशीचा एक उत्साहवर्धक आणि भव्य आषाढी सोहळा विविध धार्मिक कार्यक्रमांसह मोठ्या उत्साहात आणि भक्तिपूर्ण वातावरणात संपन्न झाला. या सोहळ्याप्रसंगी राज्याचे वनमंत्री Ganesh Naik, माजी खासदार संजीव नाईक यांच्यासह अनेक मान्यवर व्यक्तींनी आणि हजारोंच्या संख्येने भाविकांनी विशेष उपस्थिती दर्शवली. मंदिराच्या भक्तिमय वातावरणात सर्वांनीच पांडुरंगाचं मनोभावे दर्शन घेतलंय आणि आशीर्वाद घेतलेत. यावेळी भाविकांमध्ये एक वेगळाच उत्साह संचारला होता. विठ्ठल नामाच्या गजराने संपूर्ण मंदिर परिसर दुमदुमून गेला होता. विठू माऊलीचा जयघोष करत सर्वांनी एकत्र येऊन आषाढी एकादशीचा हा पावन सोहळा भक्तिपूर्ण वातावरणात साजरा केला. यावेळी माजी नगरसेवक सूरज पाटील, माजी नगरसेविका सुजाता पाटील, समाजसेवक गणेश भगत आणि मौजे नवीन कुकशेत देवस्थान समितीचे सदस्य यांच्यासह अनेक मान्यवर आणि स्थानिक नागरिक हे मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आषाढी एकादशीचा हा सोहळा मागच्या वर्षी 26 एप्रिल 2024 रोजी या मंदिराचं प्राणप्रतिष्ठा झाली. संपूर्ण ग्रामवासियांचं स्वप्न अस्तित्वात आलं. आदरणीय नाईक साहेब असतील, सर्वांची आम्हाला समर्थ साथ भेटली आणि ह्या पांडुरंगाच्या मंदिरात देवपण आलं आणि पहिला आषाढीचा सोहळा मागच्या वर्षी साजरा झाला. आम्हाला अपेक्षित नव्हतं की पंचक्रोशीतलं एवढा समुदाय दर्शनासाठी येईल आणि ह्या वर्षी आपण पाहताय एक पंढरपुराचं प्रतिरूप कुकशेतमध्ये आज अवतरले आणि अवघा हा परिसर पांडुरंगाचा आशीर्वाद, पांडुरंगाचं सानिध्य निर्माण करतोय. निश्चित आम्हाला आनंद आहे. भाविकांची सेवा आमच्या कुकशेत ग्रामस्थांच्या वतीने दर्शन सेवा असेल आणि त्या अनुषंगाने इतर सेवा आमचे ग्रामस्थ करतायत, याचा आम्हाला आनंद आहे. कुकशेत ग्रामस्थांच्या या प्रयत्नांती हे मंदिर उभं झालं आणि या मंदिराच्या अनुषंगाने निश्चित पंढरपूरला जाता येत नाही, परंतु पांडुरंग आपल्या समक्ष इथं उभा राहिलाय. कुकशेतला प्रति पंढरपूरचं हे स्वरूप आज इथं छोटंसं आलेलं आहे आणि आम्हाला त्याचा आनंद आहे की भाविकांच्या दर्शन सोहळ्यात आम्हा ग्रामस्थांना सेवा उपलब्ध करून देता येते किंवा तो एक सौभाग्य आम्हाला प्राप्त झालंय, याचा निश्चित आम्हाला आनंद. सर, पांडुरंगाचरणी सर्वांच्या सुखाची कामना, सर्वांचं यश आम्ही चिंतितो.
नेरूळ कुकशेत गावातील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात साजरा झालेल्या या आषाढी सोहळ्याने स्थानिकांना माऊलीच्या दर्शनाचा आणि वारीच्या भक्तीचा अनुपम अनुभव दिलाय.